नमस्कार, मी जयश्री, जयश्री रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे थंडगार मठ्ठा कसा बनवायचा. मग चला पाहूया काय काय लागले साहित्याने कसा बनवला आपण मठ्ठा याची रेसिपी. जयश्री रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. साहित्य: फ्रेश दही एक वाटी, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, चाट मसाला, जिरा पावडर. आता खलबत्त्यामध्ये अद्रक आणि हिरवी मिरची चेचून घ्या किंवा मिक्सरला सुद्धा बारीक वाटून घेतलं तरी चालेल. तर इथे अद्रक आणि हिरवी मिरची चेचून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. तर त्यानंतर एक भांडं घ्या, त्यामध्ये फ्रेश दही आहे ते ओतून घ्या. एक बाऊल दही आहे म्हणजेच एक वाटी, त्याच वाटीच्या प्रमाणात 3 वाटी याच्यामध्ये थंड पाणी घाला. आणि आता रवीने ताक हलवून घ्या. छान असं पातळ ताक बनवून घ्यायचं. सिंपल आणि साधी रेसिपी मठ्ठा कसा बनवायचा ते दाखवत आहे मी आज. तर इकडे आता आपलं ताक हलवून झालेलं आहे. तर बाकीचं साहित्य आपण घालूया. चाट मसाला, जिरा पावडर, अद्रक आणि हिरवी मिरची, तिखट कमी जास्त तुमच्या आवडीनुसार, चवीनुसार मीठ. तुम्हाला जर गोड हवा असेल मठ्ठा तर याच्यामध्ये तुम्ही साखरही घालू शकता. बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घाला. थंडगार मठ्ठा हवा आहे म्हणून याच्यामध्ये बर्फाचे खडे घाला आणि परत एकदा रवीने हलवून सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्या. उन्हाळ्यासाठी स्पेशल थंडगार मठ्ठा रेसिपी. तरी ते आता मठ्ठा आपला तयार झालेला आहे. आता ग्लासमध्ये सर्व करा. तर इथे आता ग्लासमध्ये मठ्ठा आपला सर्व करून झालेला आहे.
मग कशी वाटली मठ्ठा रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि पुन्हा भेटू अशाच तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीच्या रेसिपी घेऊन, सिंपल आणि साध्या रेसिपी जयश्रीज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.